आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
Amravati उपायुक्त मडावी मॅडम काही दिवसांपूर्वीच Amravati महानगरपालिकेमध्ये रुजू झाले आहेत. संपूर्ण Amravati शहरामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परंतु यांचे अद्यापपर्यंत नवाथे चौकाकडे लक्ष का बरं गेले नाही, लोकांमध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. कारण नवाथे चौकामध्ये अनेक प्रकारच्या खाद्यप्रकारच्या गाड्या वाढत चाललेल्या आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक आजारांचा ऊत आलेला आहे. त्यामुळे डायरिया, चिकनगुनिया अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजारामुळे Amravati शहरातील हॉस्पिटल फुल झालेले आहेत. शहरांमध्ये अनेक प्रकारच्या गाड्या रोडवर लागलेल्या आहेत. परंतु नवाथे चौकामध्ये असलेले खाद्यपदार्थ या गाड्यावर सरसटपणे अजिनोमोटोचा वापर त्या ठिकाणी होतो. त्याकडे कोणतेही प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. दुसरी बाब म्हणजे दररोज त्या ठिकाणी लागणाऱ्या गाड्यासमोर टू व्हीलरची मोठी संख्या वाढत चाललेली आहे. परंतु Amravati ट्रॅफिक विभाग व महानगरपालिका विभाग या ठिकाणी मोठी जीवितहानी होण्याची वाट बघत आहे का, अशी शंका निर्माण होत आहे. या गाड्यांवर Amravati महानगरपालिका अतिक्रमण विभाग मुद्दाम तर दुर्लक्ष करत नाही ना, अशी शंकाही निर्माण होत आहे. या नावाचे फोटो अतिक्रमण का बरं वाढत आहे व Amravati महानगरपालिका यावर का बरं दुर्लक्ष करत आहे, याची लवकरात लवकर चौकशी होणे गरजेचे आहे. जेणेकरून साधारण व्यक्तींना त्या रोडवरून जाणे येणे करताना त्रास होऊ नये. या नवाथे चौकांमधून कित्येक अधिकाऱ्यांना हात ओले होत आहे अशी शंका निर्माण होत आहे. Maharashtra 7 TV News मुख्य संपादक जयकुमार बुटे.